मायाक्का बिंदास चॅनलवर आपल्या सगळ्यांचे सर स्वागत आहे. नमस्ते, माझ्या लाईव्ह आपलं स्वागत आहे. स्क्रीनला डबल टिप करून घ्या, म्हणजेच लाईव्हला लाईक करून घ्या. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. ज्याप्रमाणे आपण सगळेजण शॉर्ट प्रतिसाद छानपैकी देतात, तसेच लॉंग व्हिडिओला पण देत जा. हाय सगळ्यांना, जेवण झालं का सगळ्यांचं? लाईक करून घ्या पटपट. स्क्रीनला डबल टेप करा, म्हणजेच लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
शॉर्ट व्हिडिओला छान प्रतिसाद येत असतोय आपल्या, तर लॉंग व्हिडिओला पण देत जा. लाईव्हला लाईक करून घ्या, स्क्रीनला डबल टॅप करा, सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जेवण झालं का? माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय का? माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय का? मेरी आवाज़ आप तक पहुंचती है क्या? कमेंट कीजिए, लाइक कीजिए, शेयर कीजिए, चैनल को सब्सक्राइब कीजिए. माझ्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आपण थोडंफार पुढे जाऊ शकतो. सहकार्य करा, लाईक करा, लाईक करून घ्या, कमेंट करा. आपण सगळे लाईव्ह कुठून बघता आहात कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलचे नाव मायाक्का बिंदास चॅनल आहे. देवाच्या नावावरून नाव ठेवलेलं आहे. आम्हाला कर्नाटकची मायक्का चिंचणी देवी, चिंचणीची मायक्का देवी आहे. आपण कोण कोण कर्नाटकला कमेंटमध्ये सांगा. लाईव्ह सगळे बघतात पण लाईक करत नाहीत. आपण सगळे लाईव्ह कुठून बघता आहात कमेंटमध्ये सांगा. जेवण झालं का सगळ्यांचं? सगळ्यांना नमस्ते, हाय, कैसे हो आप सब लोग? खाना खा लिया क्या आपने? चैनल पे नवीन नया नया है तो चैनल को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए, शेयर कीजिए, कमेंट कीजिए. लाईव्ह को लाईक कीजिए, स्क्रीन को डबल टैप कीजिए. माझ्या लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आमच्या चॅनलवर मराठी जुनी गाणी असतात, क्वचित एखादा कॉमेडी व्हिडिओ टाकतो. राधे राधे, नमस्ते, राधे राधे. कसे आहात सगळेजण? जेवणं झाली का तुमची? लाईक करून घ्या.
चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सपोर्ट करो. ठीक है, ठीक है, कोई बात नहीं, कर देंगे. आप भी कर देना. कैसे हो सब लोग? खाना खा लिया क्या? शॉर्ट वीडियो पे कमेंट कीजिए, मैं आपको सपोर्ट कर दूंगी. लाईक करून घ्या. स्क्रीनला डबल टेप करा, म्हणजे चॅनलला लाईक करा. कसे आहात सगळेजण? जेवणं झाली का तुमची? चॅनलवरती गाण्यांचे म्हणजे जुने मराठी गाणे टाकलेले असतात. क्वचित एखादा कॉमेडी व्हिडिओ असतो. कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगू शकताय. जेवण झालं का आपलं? स्क्रीनला डबल टेप करा, म्हणजेच लाईव्हला लाईक करा. कमेंट करू शकताय. माझ्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या सपोर्टची आम्हाला अत्यंत गरज आहे. स्क्रीनला डबल टेप करा, म्हणजेच लाईव्हला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझ्या लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. जेवण झालं का आपलं?
चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कमेंट करा, लाईक करून घ्या. लाईक करून घ्या. जेवण झालं का? चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कुलदीप, मेरे चैनल पे आप सब लोगों का स्वागत है. मेरी आवाज़ आप तक क्लियर आती है क्या? चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. स्क्रीनला डबल टेप करा, म्हणजे चॅनलला लाईक करून घ्या. आपण लाईव्ह कुठून बघता आहात कमेंट करून सांगा.
लाईक करणाऱ्याला thank you, live बघणाऱ्यांना thank you, comment करणाऱ्यांना thank you. आपल्या सपोर्टची मला फार गरज आहे. म्हणजेच जे यूट्यूबर असतात त्यांना गरज असते एकामेकांची, तर तुम्ही सपोर्ट करा, सहकार्य करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. माझ्या लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मायाक्का बिंदास चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. गाण्यांचे व्हिडिओ सिंपल असतात. कसे वाटतात व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. तुमची सगळ्यांची दुपारची जेवणं झाली का? लाईव्ह जे बघता आहात ते कुठून बघता आहात ते पण कमेंटमध्ये सांगा. मेरी आवाज़ आप तक पहुंचती है क्या? स्क्रीनला डबल टॅप करा.
म्हणजेच लाईव्हला लाईक करा. कंटाळा झाले, बसून झोप यायला लागले आता इथे. हाय, मायाक्का बिंदास चॅनलवर आपले स्वागत आहे. स्क्रीनला डबल टिप करून घ्या, म्हणजे चॅनलला लाईक लाईक करून घ्या. कसे वाटतात गाण्यांचे शॉर्ट व्हिडिओ? जेवण झालं का आपलं? माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. कमेंट करू शकताय. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. लाईव्हला लाईक करा, कमेंट करू शकताय. जेवण झालं का?
Welcome to live chat. Remember to give your privacy and by our our community. Learn more. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, स्क्रीनला डबल टेप करून घ्या. हाय.
बाय.